नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची तुम्ही जी गाय बघत आहे ही पोटात तिसरा असून हिची दूध देण्याची क्षमता 24 ते 25 लिटरपर्यंत आहे. हिला खाली होण्यासाठी 10 ते 12 दिवस टायमिंग आहे. तर ज्यांना कोणाला अशा एचएफ टॉप क्वालिटीच्या गाई मोठ्या मापाच्या खरेदी करायच्या असतील तर त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत प्युअर एचएफ टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील 2 नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 20 ते 22 लिटरपर्यंत आहे. मोठ्या मापाची प्युअर एचएफ टॉप क्वालिटीची व ब्रीडची गाय आहे शेतकरी मित्रांनो. तर ज्यांना कोणाला असेच एचएफ टॉप क्वालिटीच्या मोठ्या जर काही खरेदी करायच्या असतील तर व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर एक वेळा अवश्य कॉल करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला प्युअर एचएफ टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला घरगुती गाई खरेदी करायची असतील तर त्यांनी सोमवारी, रविवार, शनिवार आणि सोमवार या दिवशी कॉल करून गोठ्यावर खरेदी करण्यासाठी येऊ शकतात. आणि कोणाला मार्केटला जर गाई खरेदी करायची असतील तर त्यांनी मंगळवार व बुधवार या दिवशी गाय खरेदी करण्यासाठी संपर्क करा. तुम्हाला प्युअर एचएफ टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील 3 नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील 4 नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 26-27 लिटरपर्यंत आहे. खाली होण्यासाठी शेतकरी मित्रांनो प्रत्येक गायींना 10-10, 15-15 दिवसांचा अवकाश आहे. तर ज्यांना कोणाला अशा एचएफ टॉप क्वालिटीच्या मोठ्या जर गाई खरेदी करायच्या असतील तर एक वेळा अवश्य कॉल करा. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व जे कोणी शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी असतील त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य कॉल करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील 5 नंबरची गाय पहिल्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. त्रिवेणी क्वालिटीमध्ये शेतकरी मित्रांनो ही गाय आहे. हिला 10 ते 12 दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. मित्रांनो, तुम्हाला आपल्याकडे 60-65 हजारापासून 31 ते 41पर्यंत तुम्हाला एचएफ टॉप क्वालिटीच्या गाई बघण्यासाठी भेटतील. तर बरेच शेतकऱ्यांच्या शेतकरी मित्रांनो कमेंट येत असतात का तुम्ही गायींच्या किमती सांगत नाही. तर शेतकरी मित्रांनो, गायींची किंमत ही गायींची क्वालिटी बघून व त्यांची दूध क्षमता बघून होत असते. तर ज्यांना कोणाला अशाच एचएफ टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर एक वेळा अवश्य कॉल करा. तुम्हाला गायींच्या किमती व व्हिडिओ टाकल्यानंतर सर्व माहिती दिली जातील. शेतकरी मित्रांनो, गायींची चौकशी करण्यासाठी एक वेळा अवश्य कॉल करा. तुम्हाला एचएफ टॉप क्वालिटीच्या प्युअर गाई बघण्यासाठी भेटतील. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना एक वेळा लोणी मार्केटला गाय खरेदी करण्यासाठी यावंच लागतं. धन्यवाद.